बिजगर्णी ग्रामपंचायतीच्या भव्य व आधुनिक नूतन इमारतीला आता गार्डन आणि सुशोभीकरणाच्या माध्यमातून एक वेगळाच आकर्षक लुक मिळणार आहे. राज्याच्या महिला व बालविकास मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर आणि चन्नराज हट्टीहोळी यांच्या विशेष प्रयत्नातून या कामासाठी 10 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला असून नुकतेच या गार्डनच्या कामाचं भूमिपूजन संपन्न झालं. या गार्डनमध्ये फुलझाडे, बसण्यासाठी बाकडे, फुलवाटिका, फाउंटन तसेच लहान मुलांसाठी खेळाची सुविधा असलेले अत्याधुनिक गार्डन उभारण्यात येणार आहे. हे गार्डन ग्रामपंचायतीच्या नव्या इमारतीला एक वेगळा टच देणार आहे, असे उपाध्यक्ष नामदेव मोरे यांनी सांगितले.
आजच्या बिजगर्णी ग्रामपंचायतच्या वतीनं आज या ठिकाणी अद्ययावत अशी एका गार्डनच्या कामाचं भूमिपूजन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे आणि या गार्डनसाठी आमच्या भागाच्या सन्माननीय मंत्री महोदय लक्ष्मीताई हेब्बाळकर तसेच MLC Channaraj Hattiholi यांच्या माध्यमातून 10 लाख रुपयाचा निधी या ठिकाणी मंजूर झालेला आहे आणि त्या निधीमधून आम्ही अद्ययावत असं आणि सुशोभित अशी एक या ठिकाणी अद्ययावत अशी गार्डन करणार आहे आणि त्या माध्यमातून एक नवीन बिल्डिंगला एक वेगळाच असा लुक आणि टच येणार आहे. त्या माध्यमातून बेळगाव जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची गार्डन आणि अशा प्रकारची बिल्डिंग या ठिकाणी प्रथमच ह्या बिजगर्णी ग्रामपंचायतीमध्ये होत आहे आणि याचं योगदान सन्माननीय लक्ष्मीताई हेब्बाळकर, युवराज चन्नराज हट्टीहोळी आणि सर्व ग्रामपंचायत सदस्यांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी हे होत आहे. आणि हे करण्यामागे आणि लवकरच ह्याचा लोकार्पण सोहळा सुद्धा आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून सन्मान लक्ष्मीताई हेब्बाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या प्रमाणात करण्याचा आमचा मनोदय आहे.
जिल्ह्यातील ग्रामपंचायत स्तरावर अशा स्वरूपाचे सुशोभीकरण असलेली ही पहिलीच इमारत ठरणार असून ग्रामपंचायतीच्या इतिहासात एक नवा अध्याय जोडला जात आहे. लवकरच या भव्य इमारतीचे उद्घाटन होणार असून त्यासाठी ग्रामस्थांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. या भूमिपूजन प्रसंगी ग्रामपंचायत अध्यक्ष रेखा नाईक, माजी अध्यक्ष तथा विद्यमान सदस्य मनोहर बेळगावकर, महेश पाटील, शीतल तारीहाळकर, चंद्रभागा जाधव, स्थानिक ग्रामस्थ, तरुण मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.